नमस्कार, Vandana's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्वयंपाकघरातील काही महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत. पहिली टिप्स आहे, भेंडी शिजवताना आपण त्यात थोडं लिंबाचा रस टाकावा, म्हणजे भेंडीची भाजी चिकट होत नाही. जेव्हा आपण बाजारामधून अद्रक आणतो तेव्हा ती 3 ते 4 तास पाण्यात मीठ टाकून भिजत ठेवावी आणि नंतर ती स्वच्छ धुवून घेऊन कोरडी होऊ द्यावी आणि नंतरच ती वापरावी. त्याच्यानंतर आपण चपाती किंवा भाकरी टोपलीमध्ये ठेवण्यासाठी टोपलीमध्ये नेहमी सुती कापडाचा वापर करावा, कारण त्याला जो घाम येतो तो शोषून घेण्याचं सुती कपडा काम करतं. गहू दळून आणताना त्यामध्ये आपण थोडे जवस टाकावे, ह्यामुळे आपल्या आरोग्याला ते खूप लाभदायक असतं आणि आपलं पाचनसुद्धा त्यामुळे छान होतं. ते प्रमाण म्हणजे 5 किलो गहू असतील तर त्याला 100 ग्रॅम त्यामध्ये आपण जवस टाकावी. वांगे आणि बटाटे कापल्यानंतर ते नेहमी पाण्यात भिजू घालावे, त्यात थोडं मीठ टाकावे, ह्यामुळे काय होईल की ते काळे पडणार नाहीत. कोणत्याही डाळीची भाजी करताना प्रथम त्या 15 ते 20 मिनिटं भिजू द्याव्यात आणि नंतर त्या भाजीसाठी वापराव्यात, म्हणजे डाळ पटकन शिजते. दुधी भोपळा वापरताना त्याचा प्रथम देठ कापून घ्यावा, जर तो कडू लागला तर तो वापरू नये, ते आरोग्यास हानिकारक असते. ज्वारीचे पीठ दळून आणताना त्यामध्ये थोडी उडीद डाळ टाकावी, म्हणजे 5 किलो ज्वारी असेल तर त्यामध्ये 100 ग्राम उडीद डाळ टाकावी. ह्यामुळे होतं काय की एकतर पौष्टिकता आपल्याला भेटते आणि दुसरं म्हणजे भाकरीसुद्धा छान वळते आणि 15 ते 20 दिवस हे पीठ छान टिकतं. मटकीला मोड येण्यासाठी, लवकर मोड येण्यासाठी कोमट पाण्यात भिजत घालावी, यामुळे मटकी लवकर फुलते व दुसऱ्या दिवशी तिला मोडही पटकन येतात. शेंगदाण्याची चटणी जेव्हा आपण करतो तेव्हा तिला फ्राय करताना लसण गुलाबी होऊ द्यावा आणि नंतर त्यामध्ये चिमूटभर ओवा टाकावा, त्यामुळे शेंगदाण्याची चटणी अगदी कुरकुरीत होते.